पवनचे पप्पा, तुम्हाला माहितीये का?
काय? आता मला कसं माहित असणार काय?
ऐका की, चार पाच मित्र असते बर का.
हां. बर बर बर.
चार पाच मित्र असल्यावर ते आपले असंच म्हणजे एका मित्रानं बोलवल्या, सगळी गेली एका मित्राच्या घरी.
हां. हां.
मित्राच्या घरी गेल्यावर त्यानं त्यांच्या बागेत नेलं. ते अहो पवनचे पप्पा, काय सांगायचे तुम्हाला, भली मोठी केळीची बाग होती दोन एकराची.
कशाची बाग होती? हां.
तिथून जेवढं चालत तेवढं कमीच पडायचं रान, म्हणजे रान जास्तच व्हायचं.
हां. बरं. हां हां. लय मोठं रान असेल मग.
हा, अहो, दोन एकराची पट्टी होती इथून तिथून.
हां.
आणि मग पुन्हा काय झालं माहिती का?
काय झालं?
हम्म, त्यांच्या केळीच्या बागेत एक मुलगी आली, सुंदर अशी मुलगी आली बर का.
हां. हिरोईनी सारखी ना?
हा, आणि मग हिरोईन आल्यावर काय झालं माहिती का तुम्हाला?
बरं मग? हां.
मग हे पाच मित्र गेले तिथं, मग दिवस मावळा तेवढ्यात.
हां.
मग घरी गेली सगळे, म्हणली आता थोड्या वेळाने या, म्हणली येते ती. आणि बायकोनं पोटालाच बांधून ठेवलं नवऱ्याला दाव्यानं, अं, पोरगी बघायला जाते म्हणून.
हो हो हो. कशामुळं?
मग नवऱ्यानं काय केलं माहितीये का?
हां.
खुर्ची घेतली, खुर्चीला दावा बांधला आणि गेला निघून. बायकोला माहितच नाही.